गजानन ससाने उपन उपोषणकर्ता बुलढाणा. इतिवृत्त अशा प्रकारे आहे की तत्कालीन नगराध्यक्षा दोन हजार सोळामध्ये सन्माननीय नजमुन्निसा मॅडम यांनी सन्मानपूर्वक घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा सर्वानुमते सर्वांच्या साक्षीने लावण्यात आली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय सी ओ साहेब यांनी ती प्रतिमा थातुरमातुर कारण सांगून काढून टाकली होती, परंतु सजान नागरिकाच्या माध्यमातून इथं आंदोलन करण्यात आले आणि त्या आंदोलनाचा धसका घेऊन सी ओ साहेबांनी ती प्रतिमा पूर्ववत ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी लावली. आता असे झालेले आहे की नवीन पदभार स्वीकारलेल्या नवनिर्वाचित अध्यक्षा सन्मान्य महोदया यांनी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्या ठिकाणावरून, त्यांच्या शीर्षस्थानावरून, त्याच्या डोक्याच्यावरून ती प्रतिमा अद्याप काढलेली आहे, गायब करण्यात आलेली आहे. कदाचित त्यांच्या अशा कोणत्या भावना दुखावल्या, कोणता असा नगरपालिकेला प्रॉब्लेम आला की त्यांना ती बाबासाहेबांची प्रतिमा काढ, काढ, काढावी लागली. असो, माझी मागणी या निवेदनाद्वारे आणि उपोषणाच्या माध्यमातून अशा प्रकारची आहे की ती प्रतिमा ॲज it is नगराध्यक्षाच्या शीर्षस्थानी अर्थातच डोक्याच्या वरच असावी आणि नवीन होणाऱ्या इमारतीमध्ये सुद्धा तशा प्रकारची ते सुरक्षित कशी राहील अशा प्रकारची तजवीज त्यांनी करावी, जेणेकरून, अ, अशा प्रकारचा अश्लाघ्य प्रकार भविष्यामध्ये करण्याची कोणी धाडस करणार नाही. म्हणून मला आशा आहे की सन्माननीय नगराध्यक्ष महोदय यांनी आपला संवैधानिक पदाची गरिमा राखून ती प्रतिमा बाबासाहेबांची घटनाकार यांची, अ, पुनर्स्थापित करावी अशा प्रकारची माझी आपणाद्वारे विनंती आहे.